अशी मऊ लुसलुशीत मोकळी सळसळीत अशी साबुदाणा खिचडी खायला सर्वांनाच खूप आवडते. उपवास कोणताही असो, उपवासासाठी काय बनवायचं तर सर्वात अगोदर आठवते ती साबुदाणा खिचडी. घरामध्ये एका व्यक्तीचा उपवास असला आणि त्याच्यासाठी जरी आपण साबुदाणा खिचडी बनवली तरी देखील सर्वच जण साबुदाणा खिचडी खायला बसतात. अशी ही सर्वांची आवडती आणि उपवासासाठी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी म्हणजे साबुदाणा खिचडी. परंतु बऱ्याच वेळा काय होतं तर आपल्याकडून कामाच्या घाई गडबडीत साबुदाणा भिजवायला आपण विसरतो आणि मग उपवासाला काय बनवायचं हा प्रश्नच पडतो. तर अशा वेळी एका खास ट्रिकने साबुदाणा भिजवला तर अगदी तासाभरात साबुदाणा अगदी मऊ लुसलुशीत असा भिजतो आणि खिचडी देखील अगदी मऊ मोकळी लुसलुशीत आणि सुटसुटीत देखील तयार होते. तर हीच खास ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे आणि साबुदाणा खिचडी बनवण्याची अगदी वेगळी अशी पद्धत देखील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यामुळे अगदी तासाभरात साबुदाणा चांगला भिजतो आणि साबुदाणा खिचडी देखील अगदी चविष्ट होते, मऊ मोकळी लुसलुशीत आणि सुटसुटीत देखील होते. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा भिजवण्यासाठी इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा अगोदर आपल्याला निवडून स्वच्छ करून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये बऱ्याच वेळा कचरा वगैरे असू शकतो. आता यामध्ये भरपूर पाणी ओतायचे आणि हाताने अशा प्रकारे चोळून हा साबुदाणा अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामुळे साबुदाण्यातील स्टार्च कमी होतो आणि साबुदाणा खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे इथे मी हा साबुदाणा हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि यातील पाणी काढून टाकलेले आहे. आता पुन्हा एकदा यामध्ये भरपूर पाणी ओतायचे आणि पुन्हा एकदा हा साबुदाणा अशाच प्रकारे आपल्याला हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील स्टार्च पूर्णपणे निघून जातो आणि खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत होते. तर अशा प्रकारे इथे मी 2 वेळा हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकले आहे. तर आता हा साबुदाणा आपल्याला भिजवत ठेवायचा आहे. तर साबुदाणा माझ्याकडून भिजवायचा अगोदर विसरला होता, त्यामुळेच ही ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर इथे मी गॅसवर एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवले आहे. तर दूध अशा प्रकारे चांगले उकळून घ्यायचे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घ्यायचे आहे. आता हे उकळते गरम दूध आहे ते या भिजवून घेतलेल्या धुवून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये ओतायचे आहे. पहा अशा प्रकारे. आणि चमच्याने आता हा साबुदाणा या दुधामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. गरम दुधामुळे काय होते तर हा साबुदाणा पटकन भिजला जातो आणि दूध घातल्यामुळे साबुदाणा खिचडी अगदी मऊ मोकळी सुटसुटीत व्हायला मदत होते. याऐवजी तुम्ही येथे पाण्याचा देखील वापर करू शकता, परंतु दुधामुळेच आपल्या साबुदाणा खिचडीला छान अशी चव देखील येते आणि खिचडी अगदी मऊ मोकळी सुटसुटीत व्हायला देखील मदत होते.
आता हे भांडे आहे ते आपल्याला उन्हामध्ये ठेवून द्यायचे आहे, तेही एका तासासाठी. याऐवजी तुम्ही हे भांडे उबदार ठिकाणी देखील ठेवू शकता. तर आता साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी पूर्वतयारी करून घेत आहे. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये मी सेम त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालत आहे. आता हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे कलत्याने एकसारखे हलवत राहावे, म्हणजे शेंगदाणे एका बाजूने करपणार नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेंगदाणे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. साधारण 2.5 ते 3 मिनिटातच हे शेंगदाणे छान असे भाजले जातात. आता हे शेंगदाणे पहा अशा प्रकारे छान असे सोनेरी रंगावर आले की लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका प्लेटमध्ये हे भाजून घेतलेले शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कापून घातलेल्या आहेत. हिरवी मिरची जर अशीच आपण भाजायला घेतली तर ती उडून अंगावर येऊ शकते, त्यामुळे मी अशा प्रकारे हिरवी मिरची मोठ्या आकारात कट करून घेतली आहे. आता सुरुवातीला 1 मिनिटभर आपल्याला ही हिरव्या मिरचीचे काप अशाच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. नंतर अगदी साधारण पाव चमचे इतके तेल यामध्ये ओतायचे आणि या तेलामध्ये या हिरव्या मिरच्या देखील छान अशा परतून घ्यायच्या आहेत. यामुळे मिरचीचा कच्चेपणा आहे तो कमी होतो आणि साबुदाणा खिचडी स्वादिष्ट व्हायला मदत होते. भाजलेल्या मिरची छान अशी चव या खिचडीमध्ये उतरते. तर आता मिरच्या देखील छान भाजून झालेल्या आहेत, त्या देखील काढून घ्यायच्या. तर इथे भाजून घेतलेले शेंगदाणे गार झाले की त्याची साल अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. तर शक्य होईल तितकी साल मी या शेंगदाण्याची काढून घेतली आहे. तर अशा प्रकारे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून साल काढलेले शेंगदाणे घालावेत. त्याच मिक्सरच्या भांड्यात या भाजून तेलामध्ये परतून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर आणि पाव चमचा जिरे यामध्ये घालावे. आता हे सर्व साहित्य मिक्सरला अगदी ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर चमच्याने इथे मी हे वाटून घेतलेले वाटण मी तुम्हाला दाखवते आहे. फार असे बारीक करायचे नाही, तर अशा प्रकारे थोडेसे ओबडधोबडच आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तयार केलेले हे वाटण आता बाजूला ठेवून देऊया. तर आता जो साबुदाणा आपण दुधामध्ये भिजत ठेवला होता तो आता भिजला आहे की नाही हे पाहूया. तर साधारण आता 1.5 तास झालेला आहे आणि पहा हा साबुदाणा आता इथे मी तुम्हाला दाखवते आहे. तर पहा अगदी छान असा तो भिजलेला आहे आणि पहा अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळा देखील तुम्हाला दिसत आहे. अगदी मोत्याप्रमाणे हा साबुदाणा मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. तर अशा प्रकारे अगदी मऊ मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा भिजायला सर्वसाधारणपणे 6 ते 7 तास इतका वेळ लागतो. परंतु घाई गडबडीच्या वेळी जर आपण साबुदाणा भिजवायला विसरलात तर अशा प्रकारे तुम्ही गरम दुधामध्ये साबुदाणा भिजवून ते भांडे तुम्ही उन्हामध्ये किंवा उबदार ठिकाणी ठेवले तर अगदी 1 ते 1.5 तासामध्ये अशा प्रकारे हा साबुदाणा छान असा भिजला जातो.
आणि तो देखील अगदी मऊ, लुसलुशीत आणि मोकळा सुटसुटीत होतो. अगदी मोत्याप्रमाणे हा साबुदाणा छान असा भिजला जातो. आता यामध्येच आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतले होते ते वाटण यामध्ये घालावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे काय होते तर साबुदाणा खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत व्हायला मदत होते. आता हाताने मी अशा प्रकारे हे वाटण या साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे वाटण तयार करून ते भिजवलेल्या साबुदाण्याला व्यवस्थित लावून घेतले म्हणजे आपली खिचडी देखील अगदी स्वादिष्ट तयार होते. आता हे वाटण आपण भिजवलेल्या या साबुदाण्याला लावून घेतले आहे. 2 मिनिटांसाठी ते बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा अशा प्रकारे पातळ स्वरूपात काप करून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि कापल्यानंतर हा बटाट्याचे काप मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यामध्ये मी 2 मिनिटांसाठी असे भिजत ठेवले होते. आता यातील पाणी अशा प्रकारे नितळून काढायचे. एका चाळणीमध्ये हा बटाटा मी नितळायला ठेवला आहे. आता 2 मिनिटांमध्ये यातील पाणी पूर्णपणे नितळले जाते. आता साबुदाणा खिचडी बनवायला घेऊया. तर सेम त्याच कढईमध्ये आता मी 2 चमचे तेल ओतत आहे. याऐवजी तुम्ही येथे तुपाचा देखील वापर करू शकता. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अगदी पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की यामध्ये 1-2 हिरव्या मिरचीचे अशा प्रकारे काप करून घालायचे आहेत. आता ह्या हिरव्या मिरचीचे काप आपल्याला अगदी तेलामध्ये थोडा वेळच परतून घ्यायचे. नंतर लगेचच यामध्ये मुठभर कच्चे शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे देखील अगदी छान असे खमंग होईपर्यंत तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच आपल्याला ही फोडणी सुरुवातीला करायची आहे. शेंगदाणे छान असे गुलाबीसर रंगावर आले की यामध्ये आपण ह्या बटाट्याचे धुवून घेतलेले काप आहेत ते घालायचे आहेत. आता हे बटाट्याचे काप देखील तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. या बटाट्याच्या फोडींना छान असा स्वाद आणि चव येण्यासाठी यामध्ये मी पाव चमचे इतके मीठ घातले आहे. मीठ घातले की हा बटाटा देखील लवकर परतला जातो. आता कलत्याने एकसारखे हलवत राहावे. नंतर यावर झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटे मंद आचेवर चांगले वाफवून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला ही प्रोसेस साधारणपणे 2 ते 3 वेळा करायची आहे. यामुळे हा बटाटा छान असा वाफलला जातो आणि चांगला परतला देखील जातो आणि साबुदाणा खिचडीमध्ये हा बटाटा कचकच अजिबात लागत नाही, तो छान असा मऊ होतो. तर अशा प्रकारे हा बटाटा चांगला मऊ होण्यासाठी आणि व्यवस्थित परतून घेण्यासाठी इथे मी कलत्याने एकसारखे हलवत आहे आणि अधूनमधून यावर झाकण ठेवून तो छान असा मऊ होण्यासाठी वाफवून घेत आहे. तर इथे मी बटाट्याची 1 ते 2 फोड आहे ती अशा प्रकारे कलत्याने हलकेच प्रेस करून पाहिली असता ती सहजपणे दबली गेली आहे. म्हणजे आता हा बटाटा छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण जो साबुदाणा वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला होता तो भिजवलेला सर्व साबुदाणा आता या फोडणीमध्ये घालायचा आणि कलत्याने अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे आहे. 2 मिनिटे अशा प्रकारे कलत्याने एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे फोडणीमध्ये हा साबुदाणा छान असा मिक्स होतो आणि यामध्ये घातलेले सर्व साहित्य देखील यामध्ये चांगले एकजीव होते. तर अशा प्रकारे कलथ्याने मी 2 मिनिटे व्यवस्थित हलवून घेतले आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे वाफवून घ्यावे. नंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता या साबुदाण्याचा रंग देखील बदललेला तुम्हाला दिसत असेल, तो हलकासा पारदर्शक तुम्हाला दिसू लागलेला आहे. आता आपला हा साबुदाणा आहे तो चांगला आणखीन वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा यावर झाकण ठेवावे आणि 2 मिनिटे मंद आचेवर पुन्हा एकदा वाफवून घ्यायचे आहे. 2 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि इथे तुम्ही पाहू शकता पूर्वीपेक्षा आता हा साबुदाणा हलकासा नव्हे तर पूर्णपणे पारदर्शक दिसू लागलेला आहे. आणि आता आपली ही साबुदाणा खिचडी देखील छान अशी तयार झाली आहे असे समजावे. कलत्याने इथे मी तुम्हाला दाखवते आहे तर अगदी मऊ मोकळी सुटसुटीत अशी ही साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. आणि येथे मी एका ताटामध्ये आता हा साबुदाण्याची खिचडी काढून घेते आहे. तर पाहू शकता रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी मऊ लुसलुशीत मोकळी सुटसुटीत अशी ही साबुदाणा खिचडी दही, ताक किंवा लिंबाच्या लोणच्यासोबत खायला खूपच छान लागते. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल आणि एका खास ट्रिकने वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही साबुदाण्याची खिचडी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.